कोतुळ स्वामी श्रद्धानंद सरस्वती यांच्यासमोर हिंदू संघटनेचे दोन प्रमुख उद्दिष्ट होते: नवमुस्लिमांना पुन्हा हिंदू धर्मात घेणे आणि दलित जातींची उन्नती करणे. त्यांनी शुद्धी सभेच्या माध्यमातून तीस हजार मुसलमानांना पुन्हा हिंदू धर्मात आणले. याचा राग मुस्लिम समाजात होता. मार्च एक हजार नऊशे सव्वीस मध्ये कराची येथील असगरी बेगम नावाच्या स्त्रीने मुलांसह दिल्लीत येऊन स्वामी श्रद्धानंदांकडे हिंदू धर्मात येण्याची विनंती केली. तिची व तिच्या मुलांची शुद्धी करण्यात आली आणि तिचे नाव शांतीदेवी असे ठेवण्यात आले. तिच्या पतीने दाखल केलेला खटला न्यायालयाने फेटाळला. या घटनेचा सूड घेण्यासाठी अब्दुल रशीद या कट्टरवाद्याने तेवीस डिसेंबर एक हजार नऊशे सव्वीस रोजी दिल्लीत श्रद्धानंदांवर गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. ओरिसामध्ये स्वामी लक्ष्मणानंद सरस्वती यांनी जनजागृती करून आदिवासींना धर्मांतरापासून वाचवले. त्यांनी संस्कृत महाविद्यालय स्थापन केले आणि अनेक सेवा संस्कृतीचे कार्यक्रम राबवले. याचा राग येऊन ख्रिश्चन मिशन्यांनी त्यांची हत्या केली. एक हजार सातशे पाच मध्ये गुरु गोविंद सिंग यांचे दोन राजपुत्र बाबा जोरावर सिंग आणि बाबा फतेह सिंग यांनी भिंतीचा निर्णय मान्य केला, परंतु वजीर खानच्या दबावाखालीही हिंदू धर्म सोडला नाही. या तरुण वीरांच्या धर्मनिष्ठेला आज आम्ही वंदन करतो. त्यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. चौतीस वर्षांनंतर गुरु गोविंद सिंग यांचे शिष्य बाबा बंदा बैरागी यांनी सरहिंदवर हल्ला करून मुघल सैन्याचा पराभव केला आणि वीर फतेह सिंग यांनी वजीर खानचा वध करून सूड उगवला. श्री गुरु गोविंद सिंग यांचे गुरु आणि पिता श्री गुरु तेग बहादूर आणि त्यांचे शिष्य भाई मतीदास व भाई सतीदास यांनी औरंगजेबाचे सर्व प्रलोभन नाकारले. त्यांनी अत्याचार सहन केले आणि धर्मरक्षणासाठी बलिदान दिले. अखेरीस गुरु तेग बहादूर यांनी आपले मस्तक अर्पण केले. आजही दिल्लीतील चांदनी चौकात शीशगंज गुरुद्वारा त्यांच्या स्मृतीस साक्ष देत आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी भयंकर अत्याचार सहन केले, पण हिंदू धर्म सोडला नाही आणि धर्मरक्षणासाठी प्राणार्पण केले. या सर्व महापुरुषांचे बलिदान स्मरून देश व धर्मविरोधी मानसिकतेचे निर्मूलन करणे, पुनः धर्मस्थापना करणे आणि घरवापसी करवणे हीच स्वामी श्रद्धानंद, स्वामी लक्ष्मणानंद, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, गुरु गोविंद सिंग व त्यांच्या पुत्रांना खरी श्रद्धांजली ठरेल, असे प्रतिपादन जिल्हामंत्री विशाल वाकचौरे यांनी कोतुळ येथील धर्मरक्षा दिन कार्यक्रमात केले. विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेची व सर्व आयामांची माहिती जिल्हा सामाजिक समरसता प्रमुख अश्विन बेल्हेकर यांनी दिली. कार्यक्रमास प्रदीप भाटे, सूरज देशमुख, आकाश देशमुख, संतोष घाटकर, गौरव वाकचौरे, हर्षल देशमुख, सार्थक बैबळे, यश पवार, ऋषिकेश देशमुख, कार्तिक हेबांडे, प्रथमेश साबळे, यश देशमुख, ज्ञानेश्वर देशमुख आदी उपस्थित होते.